कलर्स मराठी वाहिनीच्या माध्यमातून आणि शाहीर रामानंद यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा पोवाडा खूप व्हायरल झाला आणि तो पोवाडा आपल्या शास्त्री महाराजांनी बघितला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की शाहीर तोच पोवाडा मला ऐकायचा आहे आणि त्यांच्या आज्ञेनुसार तो पोवाडा मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. <laughs> धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रणधुरंधर शूर महाकर, तसा तो धग धगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार. क्रोधात विजापूरचा महाल, क्रोधात विजापूरचा महाल, पाहतो रे हालन गेला फजल, धाडला ढगात शिवबांनी त्यास, दाविला मराठ्यांचा तो म्यास, पुन्हा ना करील कुणी हा व्यास. राजांनी अफजल खानाचा वध केला आणि अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेत होता आणि झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बा जान. दिवस रात्र त्याला त्याचा बाप दिसायला लागला, कारण त्या अफजल खानाचा कोतळा काढला होता माझ्या राजाने. फाजल खान म्हणतोय अब्बाजान. आणि मग अशा या शिवाजी राजाला पकडण्यासाठी फाजल खानाबरोबर कुणाला पाठवावं? आणि मग नाव लक्षात आलं आणि मग सिद्धी जोहर आणि फाजल खान मराठी मुलखाकडे निघाले. कसे?
कसे कसे?
उन्मत्त सिद्धी जोहर, उन्मत्त सिद्धी जोहर केला कहर फाजल बरोबर घेऊन या वेढा पन्हाळगडाला. हा सिद्धी जोहर आणि फाजल खान यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळाला वेढा दिला. हा वेढा कसा होता? जसा पाणी विळखा घातला तसा उन्मत्त टाकून प्रचंड अशी फौज घेऊन पन्हाळाला वेढा दिलेला आहे. आणि या वेढ्यामध्ये माझा राजा अडकला गेला. यामध्ये मार्च गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला. आणि आता मात्र काय करावं राजांना कळना. आणि मग काय घडलं? काय काही सुचणार शिवबाला, हो काही सुचणार शिवबाला, सिद्धीने घातला घाला, हो सिद्धीने घातला घाला.
काय काय
एक विचार मनामध्ये आला, गनिमी कावा मनी उपजला. काय गनिमी कावा असेल? आलो शरण सांग सिद्धीला, होते तो म्हणा गड किल्ल्याला. उद्या करतो दस्तखत येतो तुमच्या भेटीला हाजी. उद्या करतो दस्तखत येतो तुमच्या भेटीला. शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. राजांनी आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा, आपल्यासारखा चालणारा कोण? तो म्हणजे शिवा काशीद. त्या शिवा काशीदला बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, ए शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, होय राज, जातो की. पण शिवा, याचा परिणाम काय होईल माहितीये तुला? शिवा म्हणाला, होय राज, माहित आहे की मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच ना राज? पण राज, राज, ही जर संधी तुम्ही मला दिली ना राजा, तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईल. कारण माझ्यासारखे शिवा खूप सापडतील, पण आपल्यासारखा राजा सापडणार नाही. राजा, राजा, एवढी संधी द्या की मला. राजा, एवढी संधी द्या. तेवढ्याला महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली आणि महाराजांच्या डोळ्यातला अश्रू शिवाच्या पाठीवर पडला. आणि शिवा म्हणाला, राजा, अहो आमच्यासारख्यासाठी आपल्या डोळ्यातून अश्रू आलं, आणखी काय पाहिजे या शिवाला? पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. आणि मग ठरल्याप्रमाणे 600 मावळे बाजी प्रभू बांदल महाराजांची पालखी घेऊन निघाले आणि दुसरीकडे शिवा काशीद यांची पालखी घेऊन निघाले. कसे? रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास 10च्या सुमारास गड उतरण्यास शिव पालखीत बाजी संगती, पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळ चालती. पण इकडे दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा. दोन दिशेला दोन पालख्या केलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. पण त्यातल्या एकानं पाहिलं, तो म्हणतोय, हुजूर माफ करा हा, पकडलाय तो शिवाजी हे बरोबर आहे, पण हा फक्त शिवाजी नावाचा आहे, ये शिवाजी नहीं हो सकता. सिद्धी म्हणतोय, क्यों नहीं हो सकता? तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. सिद्धीने म्यानातून तलवार काढली, शिवावर धरली. ए ए सच बता, सच बता, तू कौन है? शिवा हसला आणि म्हणाला, मैं हूं शिवाजी. सिद्धी म्हणतोय, सच बता, सच बता, वरना मारा जाएगा. त्यावेळेला शिवा हसला आणि म्हणाला, अरे अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो ना, तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काही कमी आहे का? आणि कळाला सिद्धी, सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावर धरल्या गेली, शिवा मारला गेला आणि शिवा संपला.
ज्यांनी शिवाजी राजांसाठी आणि या स्वराज्यासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्या शिवा काशीद यांना हा शाहिरी मानाचा मुजरा. पण इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली होती आणि बाजी राजांना म्हणतायत, राज राज आता येळ करू नका, आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही या खिंडीत राहून शत्रू टाळून धरतो. पण राजा म्हणतायत, नाही बाजी, बाजी जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय ना, आता जे होईल ते मिळून करू. पण बाजी म्हणतायत, नाही राजा, राजा अहो राजा लाख मेला तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आपण सुखरूप विशाळगड गाठा, आपण पोहोचलात की आम्हाला तोफेचा इशारा द्या, जोवर आपण पोहोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा, हे वचन आहे या बाजीचं. आणि मग काय प्रकार घडला, काय उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथं जावा, तोप उडवावा द्याव इशाऱ्याला.
तुम्ही केलं पाहिजे प्रथमाचा विचार गडाला, तुम्ही केलं पाहिजे प्रथमाचा विचार गडाला.
राजा राजा आपण जा राजा, आलो आलो आता जीती, मी ठार करतो सिद्धी, बाजीचा धावतो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूला.
धर्म सत्य व्हावा माझा याच वाक्याला, धर्म सत्य व्हावा माझा याच वाक्याला.
आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रसंग घडला, काय
काय काय
सारं युद्ध तांबड फुटूस तर दिवसाचा दुसरा प्रहर, दांडपट्टा भाले तलवार,
किती केले
नाही टिकले बाजी क्षणभर, लाली लाल झाली सारी
दिसे अंगाराची, लाली लाल झाली सारी भिंत, दिसे अंगाराची, दिसे अंगाराची.
रक्ताने भिजली ही बाजी, थांबाया होई नाराजी, दमा नाही मला र माझी,
बाजीरावे जीवाची बाजी,
कधी पोचल ते इथे गडावरी.
राजे शिवाजी जी जी, राजे शिवाजी जी जी, कधी पोचल ते गडावरी, राजे शिवाजी जी, राजे शिवाजी जी जी.
इंच इंच जखमा अंगावरती झालेल्या आहेत आणि अशा वेळेला सपकन असा गोळीचा बाजी लाग लागला आणि तरी बाजी म्हणतात, ओ राजा, राजा, आपण अजून गडावरती पोहोचला नाहीत राजा. जोवर आपण गडावरती पोहोचणार नाही, तोफांचा आवाज या गडावर येणार नाही, तोवर राजा या बाजीचा प्राण जाणार नाही. राजा, या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि अशा वेळेला तोफांचा आवाज झाला. आवाज कडाडला. राजा, राजा, आपण गडावरती पोहोचलात वाटतं. राजा, या बाजीचा शेवटचा मुजरा घ्या. राजा, या बाजीचा शेवटचा मुजरा घ्या. आवाज कडाडला. इशारा बाजी आणि तोफेचा गोळा घेऊन गेला.
बाजीचा प्राण घेऊन गेला, बाजीचा प्राण घेऊन गेला, बाजीचा प्राण दिल्या शस्त्राची ठेवणी खान, बाजीने केले जीवाचे रानाची, बाजीने केले जीवाचे रानाची,
बाजीने. आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा. अहो इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर जयघोष ऐकू येईल.
हर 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 हर.
असे होते स्वराज्य सूर्य, दाविले शौर्य, वर्णवे कार्य, लढली ती गजापूरची खिंड. वीर बाजी प्रभू बलदंड, चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद. वंदितो देवानंद, गातो
गातो शाहीर रामानंद हजेरी, गातो शाहीर रामानंद हजेरी.